आमदार प्रवीण दरेकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कामाचं कौतुक करून तसेच कायद्यात राहील तो फायद्यात राहील. जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जर नजर गेली तर देवाभाऊ कोणालाही सोडत नाही आणि कोणालाही माफ करणार नाही. अधिकाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. जे जे भ्रष्ट अधिकारी असतील त्यांनी घाबरून राहावं, कारण देवाभाऊंची नजर जर पडून गेली तर घरी बसल्याशिवाय राहणार नाही व शिक्षा भोगल्याशिवाय सोडणार नाही, असं आमदार प्रवीण दरेकर यांनी कार्यक्रमाच्या वेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कौतुक केले. तसेच पुरंदरकरांचं भाषण ऐकून मुख्यमंत्र्यांनी देखील हसी रोखता आली नाही, हसून त्यांचं देखील कौतुक केलं, कारण भ्रष्ट अधिकाऱ्यांवर देवाभाऊची नजर पडली तर त्याला माफी मिळणार नाही.
संत ज्ञानेश्वरांनी मराठी भाषा सुंदरी अशी कविता लिहिली आणि त्यात कवितेत ते काय म्हणतात, जैसी दीपा माझी दिवटी का तिथी माझी पौर्णिमा गोमटी, तैसी भाषांमध्ये मराठी सर्वोत्तम. जैशी सरितांमध्ये गोदावरी का पर्वतांमध्ये रत्नागिरी, तैसी भाषांमध्ये साजरी मराठी पै. हरळांमध्ये रत्नकिळा का पुष्पांमध्ये कमळ, तशी भाषांमध्ये सोज्वळ शोभिवंत दिसे. दुर्गवरी शोभेचरी का मुक्ताफळे शोभती हारी, तैसे शोभे भाषा माझारी मराठी पै. तीर्थांमध्ये काशी, व्रतांमध्ये एकादशी, भाषांमध्ये तैशी मराठी शोभिवंत. परिमळांमध्ये कस्तुरी का अंबरांमध्ये शमारी, तैसी मराठी सुंदरी भाषांमध्ये. म्हणजे मराठीचं हे सौंदर्य इतक्या वर्षांपूर्वी ज्ञानेश्वर माऊलींनी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी लिहून ठेवलं.
ज्या वेळेला इथल्या चार सोसायट्यांना साहेब, चार सोसायट्यांना पियुषभाई पन्नास पन्नास लाख रुपये मागितले. मी आता नावं अधिकाऱ्यांची घेत नाही. आता पन्नास लाख हाऊसिंग सोसायटीची लोक कुठनं देणार? चार सोसायट्यांचे दोन कोटी झाले. अधिवेशन चालू होतं, मी साहेबांना बोललो, साहेब आपल्या आशीर्वादानं हे या ठिकाणची मुवमेंट आहे. साहेबांना सांगितलं, साहेबांनी सांगितलं की त्या अधिकाऱ्यांवर मी कठोर कारवाई करेन. कारवाई केली, सेल्फ डेव्हलपमेंटची फाईल गेली की आता कुठेच अडचण त्या ठिकाणी येत नाही.
मागच्या काळात जसं या बिल्डिंगच्या संदर्भात ज्या लोकांनी पैसे मागितले त्या क्षणी त्यांना आम्ही त्या ठिकाणी सस्पेंड केलं. मी आजच सांगतो, स्वयं पुनर्विकासामध्ये कोणीही खोडा घालण्याचा प्रयत्न केला तर त्याला त्याची नोकरी वाचवता येणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.